एक ताजी अपडेट समोर येते. Uddhav Thackeray आणि राहुल नार्वेकरांची भेट संपलेली आहे. दोघांमध्ये तब्बल पंचवीस मिनिटं चर्चा झाली आहे. विरोधी पक्षनेते संदर्भात विधानसभा अध्यक्षांशी उद्धव ठाकरेंनी आज चर्चा केलेली आहे. आदित्य ठाकरे आणि भास्कर जाधव सुद्धा या बैठकीला उपस्थित असल्याचं समजतंय. विरोधी पक्षनेते संदर्भात नार्वेकरांशी उद्धव ठाकरेंनी चर्चा केलेली आहे. विशेषतः विधानसभेमधल्या विरोधी पक्षनेतेपदावरून शिवसेना आक्रमक आहे आणि त्याच अनुषंगाने ही भेट झाली आहे. विशाल पाटील आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक अपडेट्स देत आहेत. विशाल, बैठक संपलेली आहे, पंचवीस मिनिटं बैठक झाली आहे. याच बैठकीमध्ये भास्कर जाधव आणि आदित्य ठाकरे उपस्थित होते. काही अपडेट्स मिळालेत का? बैठकीत चर्चा नेमकी काय झाली आहे?
जवळपास ही भेट पंचवीस ते तीस मिनिटं झालेली आहे आणि या भेटीचा तपशील जर आपण पाहायला गेला तर सातत्याकडनं सातत्यानं विरोधी पक्षनेतेपदाची मागणी ही विरोधी पक्षांकडनं केली जाते आणि त्याच्या बाबतीत इतर ज्या त्रुटी येत आहेत किंवा इतर कारणं येत आहेत ही संख्याबळाची सगळी कारणं सातत्यानं सरकारकडनं देण्यात आली होती. मात्र विरोधकांचा एक याच्या आधी एक आरोप व्हायचा की अशा कुठल्याही प्रकारचा नियम नाही आणि त्यामुळे हा सगळा निर्णय जो आहे हा विधानसभा अध्यक्षांचाच असेल अशा पद्धतीचं सांगण्यात आलं होतं आणि त्याच अनुषंगानं आज Uddhav Thackeray यांनी राहुल नार्वेकर यांची भेट घेतली आहे आणि या भेटीअंती आपण जर पाहायला गेलं तर भास्कर जाधव आणि आदित्य ठाकरे सुद्धा या भेटीमध्ये उपस्थित होते आणि प्रामुख्याने हीच मागणी होती की लवकरात लवकर विरोधी पक्ष नेता हा असणं गरजेचं आहे, कारण का अनेक प्रश्न जे आहेत हे विरोधी पक्षनेता मांडत असतो आणि लोकशाही सक्षम आणि बळकट करण्यासाठी म्हणून विरोधी पक्षनेता असणं गरजेचं आहे अशा पद्धतीचं विधान उद्धव ठाकरे यांनी या बैठकीत केलेलं आहे. आणि त्यांनी एक प्रकारे राहुल नार्वेकरांना विनंती केलेली आहे की लवकरात लवकर विधानसभेचा अध्यक्ष हा नेमला जावा, कारण का सातत्यानं सत्ताधारी हा निर्णय तुमच्याकडेच असल्याचं सांगता येत नाही, याच्यावर तुम्ही लवकर निर्णय घ्या अशा पद्धतीच्या या बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे. विनोदजी.
धन्यवाद विशाल दिलेल्या अपडेट्सबद्दल. आपण बघतोय की उद्धव ठाकरे यांनी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भेट घेतली. तब्बल पंचवीस मिनिटं ही चर्चा झाली. या बैठकीमध्ये भास्कर जाधव ज्यांचं नाव शिवसेनेने विरोधी पक्षनेतेपदासाठी त्याबाबतचं पत्र विधानसभा अध्यक्षांकडे दिलंय ते सुद्धा हजर होते आणि आदित्य ठाकरे सुद्धा या बैठकीत हजर होते.